किल्ले धोडप. धोडप किल्ल्याला भेट देण्यासाठी आज आपण नॅशनल हायवे क्रमांक तीनने चाललो आहे. नाशिक जिल्ह्यातील सातमाळ डोंगर रांग ही डोंगर भटक्यांची आवडती. याच डोंगर रांगेत दुर्ग धोडप हा जणू काही आपले दंड थोपटून एखाद्या पैलवानासारखा उभा आहे. स्वतःचं रांगडं व्यक्तिमत्व असणारा हा किल्ला त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण रचनेमुळे नेहमीच लक्षवेधी ठरला आहे. धोडप हा नाशिक जिल्ह्यातील व कळवण तालुक्यातील किल्ला आहे. आत्ता आपण नाशिकपासून पंचावन्न किलोमीटर असलेल्या वडाळी भोई या गावी पोचलेलो आहे. वडाळी भोई गावापासून धोडंबे हे आठ किलोमीटरवरती गाव आहे. आता आपण आलेलो आहे धोडंबे गावातील प्राचीन असलेले वटेश्वर महादेवाचे मंदिर बघण्यासाठी. वटेश्वर महादेव मंदिर हे हेमाडपंथी शैलीतील आहे. वटेश्वर महादेव मंदिराचा मुखमंडप अतिशय सुंदर आणि भव्य आहे. मंदिराच्या गर्भगृहात आल्यानंतर भगवान शंकरांची सुंदर पिंड पाहावयास मिळते. मंदिराचा सभामंडप अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य आहे. सभामंडपाच्या भिंतीवर अतिशय सुंदर नक्षीकाम केलेले आहे. हे बघून मन अतिशय प्रसन्न होते. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर केलेले सुंदर नक्षीकाम व तसेच भिंतीवर कोरलेल्या मूर्ती हे आपले मन मोहून टाकतात. नाशिक जिल्ह्याच्या मध्यभागातून जाणारी सह्याद्रीची पूर्व पश्चिम डोंगर रांग म्हणजे अजिंठा सातमाळ ही होय. अजिंठा सातमाळ रांग म्हणजे गिरिदुर्गांची साखळी आहे. या साखळीमधील सर्वात उंच आणि बलदंड किल्ला म्हणजे धोडप हा होय. शिवलिंगासारखा आकाराचा माथा असलेला धोडप या आकारामुळे दूरवरून स्पष्टपणे ओळखून येतो. धोडप किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. धोडप किल्ल्याची उंची ही चार हजार सातशे एकोणसाठ फूट आहे. पुढे आपणास धोडंबेपासून तीन किलोमीटर असलेल्या हट्टी या गावी यावे लागते.
आता आपण पोचलो आहे हट्टी या गावातील वन विभागाच्या निसर्ग पर्यटन केंद्रामध्ये. या नैसर्गिक पर्यटन केंद्रामध्ये तुमची अत्यंत अल्प दरामध्ये राहण्याची, खाण्याची सोय होऊ शकते. तसेच तुम्ही येथे अनेक स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करू शकतात. हे निसर्ग पर्यटन केंद्र अतिशय स्वच्छ, सुंदर आणि निसर्गरम्य आहे. येथे अनेक फुलांचे वृक्ष पाहावयास मिळतात. या पर्यटन केंद्रात उभे राहून सभोवतालचा दिसणारा निसर्गरम्य परिसर व धोडप किल्ला बघून मन अतिशय प्रसन्न होते. निसर्ग पर्यटन केंद्रामध्ये आपणास एक सुंदर अशी जीवसृष्टीही साकारलेली पाहावयास मिळते. येथे वास्तव्यास असलेल्या अनेक पशु पक्षी तसेच गड किल्ल्यांची माहिती फलकांवर लावलेली आपणास पाहावयास मिळते. त्याचसोबत आपल्याला येथे किल्ल्याची संपूर्ण प्रतिकृतीही पाहावयास मिळते.
नमस्कार मित्रांनो, मी हेमंत माळोदे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे किल्ले धोडपवरती, धोडप किल्ल्याची सफर करण्यासाठी. आणि जो माझ्या मागे दिसतो आहे हा आहे किल्ला धोडप.
निसर्ग पर्यटन केंद्रातून दिसणारा धोडप किल्ल्याचा नजारा अतिशय सुंदर असा आहे. हट्टी या गावातून एक मळलेली पायवाट धोडप किल्ल्याकडे जाते. या वाटेने पुढे आल्यानंतर आपणास मारुती रायाचे दर्शन होते. तसेच या वाटेने पुढे आपण गडाकडे जाऊ. जंगलातून जाणारी वाट आणि सभोवतालचे दिसणारे सुंदर दृश्य हे आपणास थकवा अजिबात जाणवू देत नाही. धोडप किल्ल्याचे इतर नावे धुडप, धरप, धारप आहेत.
सोळाव्या शतकात धरम या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला निजामानंतर मोगलांकडे गेला. त्यानंतर नानासाहेब पेशवा व हैदराबादचा निजाम यांच्यात झालेल्या भालकीच्या तहानुसार धोडप किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. मुख्यत्वे किल्ल्याचा वापर तुरुंग म्हणून केला जात होता. त्यानंतर अठराशे अठरा मध्ये हा किल्ला इंग्रजांकडे गेला. तासाभराच्या चालण्यानंतर आपण किल्ल्याच्या माचीवर येऊन पोचतो. माचीवर आपणास मारुती रायाचे मंदिर पाहावयास मिळते. तसेच येथून एक वाट इखारा सुळक्याकडे जाते आणि दुसरी वाट गडाकडे जाते. या माचीवर एक दरवाजा आणि तटबुरुज आहे. माचीवरील हा दरवाजा आजही सुस्थितीत उभा आहे. हेच गडाचे मुख्य प्रवेशद्वार आहे. गडावर जाणारा रस्ता दगडांमध्ये अतिशय व्यवस्थित आणि सुंदर बांधलेला आहे. पुढे आल्यानंतर आपणास पुन्हा एक मारुती रायाचे मंदिर पाहावयास मिळते. मंदिरापासून पुढे आल्यानंतर सोनारवाडीमधील दोन चार झोपड्या पाहावयास मिळतात. गडावर राहणारे हे रखवालदार आजही आपले पूर्वज जेथे राहिले तेथे ठाण मांडून आहे. पुढे आल्यानंतर वाटेच्या डाव्या बाजूस एक दुमजली विहीर पाहावयास मिळते. तिचे पाणी आता पिण्यायोग्य नाही. पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर घुमटाकार छत, कमानी आणि उंच खिडक्या ह्या विहिरीच्या पाहण्यासारख्या आहेत. विहिरीपासून पुढे चालत आल्यानंतर उजव्या हाताला वळणाऱ्या वाटेने पुढे चालावे. या वाटेने पुढे वीस मिनिटाचा चढ चढून गेल्यानंतर एक उभा कातळ लागतो. त्याच ठिकाणी एक लोखंडी शिडी मार्गही लागतो.
हा लोखंडी शिडी मार्ग जेथे आहे तेथे आधी वीस ते पंचवीस कातळात कोरलेल्या पायऱ्या होत्या, त्या आता मोडकळीस आल्या आहे. त्यामुळे येथे वन विभागाने लोखंडी शिडी मार्ग बसवलेला आहे. दहा मिनिटाच्या चालीनंतर आपण उत्तराभिमुख दरवाजापाशी येऊन पोहोचतो. हा दरवाजा आता उद्ध्वस्त अवस्थेत असला तरी त्यामधील देवड्या सुस्थितीत आहे. या दरवाजाच्या डाव्या बाजूस असलेला बुरुज अजून तग धरून उभा आहे. दरवाजापासून पुढे चालत आल्यानंतर आपल्याला कातळात कोरलेला दुसरा दरवाजा पाहावयास मिळतो. दरवाजाची रचना अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. हा दरवाजा एल आकाराचा असून सुरुवातीचा दरवाजा उत्तराभिमुख आहे. या दरवाजात पुढे एक फारसी भाषेतील शिलालेख पाहावयास मिळतो. त्यात लिहिले आहे की अल्लीवर्दी खानाने सातमाळ डोंगर रांगेतील धोडपसह चौदा किल्ले कसे चार ते सहा महिन्यात जिंकले याचे वर्णन केलेले आहे. पुढे आल्यानंतर दुसरा दरवाजा हा पूर्वाभिमुख असून दरवाजाच्या आत पहारा देणाऱ्या सैनिकांसाठी देवड्या आहेत, तसेच वरती जाण्यासाठी पायऱ्या पण आहेत. दरवाजा ओलांडून आल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटात आपण गडमाथ्यावर पोहोचतो.
वरती आल्यानंतर वाटेच्या दोन्ही बाजूस वाड्यांचे अवशेष पाहावयास मिळतात. तसेच अनेक पाण्याचे टाकेही पाहावयास मिळतात. यातले पाणी पिण्यायोग्य नाही. याच वाटेने पुढे आल्यानंतर आपल्याला शिवलिंगी सुळका दिसून येतो. पुढे आपणास शिवलिंगी सुळक्याच्या खाली कातळात अनेक गुहा कोरलेल्या पाहावयास मिळतात. पण आपण यातील फक्त मुख्य गुहेतच राहू शकतो. या मुख्य गुहेमध्ये पंधरा ते वीस जणांची राहण्याची सहज सोय होऊ शकते. त्याचबरोबर या गुहेमध्ये आपणास देवी मातेचे मंदिरही पाहावयास मिळते. गुहेच्या शेजारीच एक पाण्याचे टाके लागते. येथे बाराही महिने स्वच्छ सुंदर पाणी असते. पुढे आपणास ढाल काठी पाहावयास मिळते. सह्याद्रीची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे जमिनीतून बाहेर आलेल्या लाव्हारसामुळे झालेली आहे. या लाव्हारसाचे थर थंड होताना अनेक वैशिष्ट्यपूर्ण रचना आकार तयार होतात. त्यापैकी एक रचना म्हणजे डाईक. डाईक म्हणजे लाव्हारसाच्या विशिष्ट प्रकारे साठवण्यामुळे व थंड होण्यामुळे बेसॉल्ट खडकाची तयार झालेली भिंत. ही रचना आपल्याला धोडप किल्ल्यावर पाहावयास मिळते. धोडपगडाच्या बालेकिल्ल्याच्या वरील एका बाजूला पिंडीसारखा कातळाचा आकार तयार झालेला आहे. त्याला लागून तयार झालेल्या डाईकच्या बेसाल्ट खडकाच्या चारशे फूट उंच सरळसोट भिंत मध्ये मोठी वैशिष्ट्यपूर्ण नैसर्गिक खाच तयार झालेली आहे. अशा वैशिष्ट्यपूर्ण रचनेमुळे या परिसरात फिरताना हा किल्ला आपले लक्ष सहज वेधून घेतो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.